वामन भाऊच्या मातेमध्ये बसलेला आहात. खरं म्हणजे आज संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येथे. आज श्री संत भगवान बाबांच्या आशीर्वादाने, श्री संत वामन भाऊ महाराज यांच्या आशीर्वादाने आणि समस्त ग्रामस्थ गावकऱ्यांच्या सहकार्याने आज या संतोष खाडे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामध्ये NTD मध्ये प्रथम क्रमांक मिळवला, त्याबद्दल आज खास या भैयाचं कौतुक करण्यासाठी आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे महंत आदरणीय गुरुवर्य विठ्ठल महाराज गेली 3 तास झालं महाराज सुद्धा स्वतः गहिनीनाथ गड इथं बसून आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा थोड्या वेळ बसा, होतो थोडा त्रास पण गुण हमखास. विजू भाऊ काय गडबड आहे, बसा ना. मग बसा बसा, एक एक उठायला लागले की उठत होतच, बसा सगळेजण जरा. तेव्हा कार्यक्रमही थोडा लांबलेलाच आहे. आता मला तर खरं पुण्याला जायचं होतं, माझं तर फारच कार्यक्रमाला उशीरच झाला. हा इथं स्वतः महाराज बसले, गोविंदांना आले तर मला उठायची देवी व्हायला. आता मला त्या वेळेत कसं पुण्याला जाणं होईल मलाच प्रश्न आहे, पण तरीही थांबणं गरजेचं आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांची उपस्थिती आहे, आमचे गोविंदांना केंद्रे लातूर जिल्हा कर्नाटकच्या बॉर्डरवरून अण्णा या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांनाही धन्यवाद. या ठिकाणी माजी आमदार आदरणीय सन्माननीय भीमरावजी धोंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. जे अगोदर कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आदरणीय सन्माननीय सुरेश अण्णा दस साहेब या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी फंडही आपल्याला दिलेला आहे. या गावचे सगळेच लांबरोड साहेब आहेत, भगवान विद्यालय आहेत, सावरगाव आहेत, सगळेच मंडळी खाडे सानप सगळेच राजाभाऊ आहेत, आमचे पांडुरंगराव आहेत, नवनाथराव सानप आहेत, सगळीच मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आज संतोष खाडे यांना जे यश मिळालं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. मी सुद्धा थोडक्यातच बोलणार आहे. त्यांच्या मातोश्री आणि त्यांचे वडील सरुबाई आजीनाथ खाडे आणि वडील आजीनाथ संतराम खाडे, प्रथम या आई वडिलासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा.
भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव. ज्ञानेश्वरीमध्ये ओवी आहे, भूमीमध्ये काय मर्दपणा हे आलेल्या कोंबावरून कळतो. तसं जमीन चांगली होती म्हणून हे सावरगावच्या या जन्मभूमीमध्ये हे पीक फार चांगल्या पद्धतीमध्ये आलेलं आहे. कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की सर्वसामान्य परिस्थितीमधून हा विद्यार्थी या ठिकाणी हा बाह्य शिकला. गावकऱ्यांनी एवढं मोठं स्वागत केलं. सावरगावकर सर्व मंडळी, खाडे सर, राम सर, आमचे बिनविरोध सरपंच गावकऱ्यांनी काढलेले संदेश सानप, अभिजित महाराज, सगळे गावकरी मंडळी, नारायणराव, तुम्ही सकाळपासून गुलाल एवढं मोठे मिरवणूक काढली, यांना सर्वांना आपल्याला बोलवलं तुम्ही. आणि खरं गावाचं हेच महत्वाचं असतं, आपलं लेकरू जर मोठं झालं तर आपणच त्याचा मोठेपणा करायचा असतो, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे आता सगळेजण म्हटले ऊसतोड कामगार, ऊसतोड कामगार, पण मी त्या सगळ्यापेक्षा थोडं वेगळं बोलणार आहे. मला असं वाटतं आपल्या भागातलं ऊस म्हणजेच आपली लक्ष्मी खऱ्या अर्थाने, लक्षात ठेवा. आणि ऊसामुळेच माणसं कलेक्टर झाले, डॉक्टर झाले, तेही विसरायला नको. कारण ज्याच्या पोटाला चिमटा बसतो तीच माणसं आयुष्यात मोठी होतात. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. ती गरिबी टोचली म्हणून अधिकारी लेवल पर्यंत जाता आलंय. आता भगवान बाबांनी तर संदेश दिलाच, एकर विका पण मुलं शिकवा. शिक्षण वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. श्री संत भगवान बाबांनी आपल्याला हा संदेश दिला, शिक्षणाचं महत्व कळवलं. बरं, दुसरी गोष्ट एक आहे की आपण ऊस तोडायला जायचं नाही हे ठीक आहे, पण आपल्या जिल्ह्यात पाणीच नाही तर करणार काय? बरोबर आहे का धोंडे साहेब? अण्णा, का जिल्ह्यात एखादी नदी आहे का पाट आहे तेव्हा बागायत जमीन येणार आहे, मग मुलं शिकवायची. मी बऱ्याच वेळा पश्चिम महाराष्ट्रात आम्ही कीर्तनाला जातो, तिकडे त्या लोकांना नेहमी म्हणतो तुम्ही ऊस लावला पण तोडायला आम्हालाच यावं लागतं, हे डोक्यात ठेवा. आणि एक आहे, आपल्याला वाटतं कष्ट कष्ट मेहनत, कारण मन मनगट आणि मेंदू ज्याचा स्ट्रॉंग आहे ते माणसाच्या आयुष्यामध्ये मोठी होतात. या मनगटामध्ये हाताने ऊस तोडण्याची हिंमत आहे म्हणून तर मुलांच्या हातात पेन देऊन हा भैया अधिकारी होऊ शकलाय. हेही तितकंच महत्वाचं आहे. म्हणून कष्ट, कष्टाशिवाय आणि मेहनतीशिवाय तर जगामध्ये काहीच भेटू शकत नाही. नाशिककडे आम्ही कीर्तनाला जातो, तिकडे लोक म्हणतात, तिकडे लोक सदन आहेत, पाणी आहे भरपूर आहे, पण अधिकारी कमी आहेत. बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त पालवे साहेब अधिकारी. त्याचं एक कारण आहे की आम्ही ऊस तोडणारे आहोत, कष्ट करणारे आहोत, म्हणून याची जाणीव विद्यार्थ्याला, म्हणून मुलं शिकलेत, म्हणून अधिकारी झालेत. आता स्वामी सानप आम्ही येताना विषय झाला की खरंच आपल्या भागामध्ये एवढे अधिकारी, एवढे माणसं शिकतात का? बीडला मी बऱ्याच वेळा लग्नाला जातो, प्रत्येक शिक्षकाचा मुलगा MBBS doctor, वकील, इंजिनियर, हे सगळे बीड जिल्ह्याच्या मातीतच घडतं हे सगळं. आणि जोपर्यंत ना तुम्हाला कष्ट आणि मेहनत त्याची किंमत कळत नाही तोपर्यंत माणसं मोठी होत नाहीत. ऊसाचं प्रमाण, तोडणीचं प्रमाण वरवर कमी होत चाललंय, त्याबद्दलही नाही, पण असे शिका, मोठे व्हा आणि त्याच्याशिवाय माणूस आयुष्यामध्ये मोठाही होऊ शकत नाही. आणि बोलता बोलता म्हणले एखादी मैत्रीण वगैरे असं, पण त्याला मी असं सांगते, जो MPSCच्या परीक्षा देतो, ज्याला पुस्तकाचाच नाद लागतो तोच अधिकारी होतो. ज्याला दुसरा नाद लागतो तो तिथपर्यंत पोहोचतच नाही. जो 18 तास, 20 तास, 21, 22 घंटे अभ्यास करतो, एका जिल्ह्याची लोकसंख्या 25 लाख, 30 लाख आणि तेवढ्यातून एक कलेक्टर बनल्या जातात, ही विशेषता आहे. म्हणून आयुष्यामध्ये मान हा मागून मिळत नसतो, मानाच्या लायक बनावं लागतं, मान आपोआप मिळतो. तुमच्याकडे योग्यता असेल ना तर निश्चितच मान मिळाल्याशिवाय राहत नाही. असो या सावरगावच्या भूमीचा मान काय बोलायचं काम आहे का? भगवान बाबाचं तिकीट प्रकाशन झालंय, त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते आणि या देशाचे लोकनेते माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी ते काम केले तिकीट प्रकाशनाचं पोस्टाच्या. सावरगावच्या बद्दल काय बोलावं, 96ला मोठा सप्ताह झाला होता, त्यावेळेस मी नेमकीच आळंदीवरून आलते. होय आश्रमादा 96ला, आणि त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते मुंडे साहेब. त्यावेळेस आम्हाला 5 मिनिटं द्यायचे स्टेजवर प्रवचन करायचा योग यायचा. तेव्हापासून आणि आज तर दसरा मेळाव्याच्या निमित्ताने देशाचे गृहमंत्री अमित शहाजी आले, इथं कोण आलं नाही या दसरा मेळाव्याला? अहो दसरा मेळाव्याच्या निमित्ताने सावरगावची भूमी महाराष्ट्रात, देशात नाही जगात प्रसिद्ध झाली. एवढं मोठं सावरगाव भाग्यवान आहे, इतकं सावरगाव पुण्यवान आहे, सावरगाव भाग्यवान आहे. म्हणून या सावरगावच्या या जमिनीमध्ये भगवान बाबांच्या आशीर्वादाने त्या खाणीमध्ये असेच एक एक रत्न निश्चितपणे जन्माला येणार आहेत. आणि इथून पुढच्या भविष्य काळामध्ये भैया तुला एकच सांगल, कारण तू तर गरिबीतून आलेलाच आहेस, त्याच्यामुळे इथून पुढच्या भविष्यात कोणी गरीब माणूस तुझ्याकडे अगोदर आला तर त्याचं काम अगोदर कर, पांढऱ्या कपड्यावाल्याचं पाठीमागून कर, एवढी जाणीव ठेव. जाऊ दे, दुसरं काय जास्त तुला सांगायचंय. आणि मोठी झाली पाहिजेत माणसं. तुम्हाला सांगू का, आता उगी उशीर तर झालेलाच आहे, पण 2 मिनिटं बोलतेच बरं का. तांदळे साहेब तुम्ही आलात, धोंडे साहेब, आम्ही भगवानगडावर जायचे मी लहानपणापासून, हेलिकॉप्टर यायचं, मुंडे साहेब यायचे आणि आम्ही आपलं कुठंतरी सभेत कोपऱ्याला बसायचं. जेव्हा माणूस गरीब असतो का त्याला कुणी विचारत नसतं. त्याच्या गरिबीमुळे मलाही सांगावंसं वाटलं म्हणून 2 मिनिटं घेते तुमचे. त्यावेळेस आम्ही धोंडे साहेब असं कोपऱ्या कोपऱ्याला बसायचो आणि त्यावेळेस माझी इच्छा की अरे आपला गड छोटा आहे, आपलं संस्थान छोटं आहे, आपल्याकडे कधी हेलिकॉप्टर येईल बरं, कधी मुंडे साहेब येतील, कधी काय होईल, असं मनात मी जे म्हणलं ना, गरिबी टोचली पाहिजे कायम, मग माणसाच्या लक्षात येतो. आणि काय सांगा, 2010ला मी मुंबईला गेले, सहज पुण्याला गेले आणि साहेबाचं ऑफिस पण माहीत नव्हतं. एक BSTचे ड्रायव्हर घेतले आणि गेलो आम्ही मुंबईला. कार्ड दिलं, आणि साहेब म्हणले या, आलो तर अर्धा तास आहे. मी म्हणलं मुंडे साहेब तुम्ही आम्हाला ओळखत नसाल. ते म्हणले कोण म्हणतं, दसरा मेळाव्यात तुम्ही पुढे बसलेला असतात माणसात, मी ओळखतो तुम्हाला. म्हणलं साहेब एकच इच्छा आहे की जसे भगवान गडावर त्यावेळेस राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब आले होते, आमचे मुख्यमंत्री तुम्हीच आहेत, तुमच्या हाताने विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची. साहेब म्हणले मी नक्की येणार. आणि 2010ला मुंडे साहेबाचं हेलिकॉप्टर महासांगवी संस्थानला आलं. काही नाही, गरिबी टोचली पाहिजे, सगळं होतं, असं काही अशक्य या जगामध्ये काहीच नाही. मी तुमच्या सगळ्यासाठी सांगते. तो कायम प्रत्येकाने उल्लेख केला की आपण ऊसतोड ऊसतोड कामगारातून शून्यातून, अहो शून्यामुळेच त्या अंकाला किंमत आहे, लक्षात ठेवा. आणि शून्यातल्याच माणसाला काहीतरी भेटतं, बरोबर आहे का साहेब? तुम्ही पाहिलं आमचं संस्थान छोटं होतं. आदरणीय विठ्ठल महाराज पण सुरुवातीला आमच्या गडावर आलेलेच होते संस्थांवर. म्हणले ताई संस्थान छोटं आहे, पण भाऊ बाबाच्या आशीर्वादाने मोठं झालं. मला याच्यासाठी आम्ही फार मोठं झालंय मला म्हणायचं नाही, भाऊ बाबाच्या आशीर्वादाने आम्ही आणखी लहान आहेत, त्यांचे भक्तच आहेत. पण मला याच्यासाठी उल्लेख केला की तुम्ही आयुष्यामध्ये जर ठरवलं ना तर जीवनामध्ये तुम्हाला काहीही भेटू शकतं, फक्त तुम्ही अपेक्षा ठेवा, सर्व काही जीवनामध्ये मिळतं. असंच ह्या सावरगावकरांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद की अशाच तरुण पिढीचं तुम्ही स्वागत केलं आणि या सावरगावच्या मातीचे उपकार कायम भैया तू ठेव, घे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. मी सुद्धा फार न लांबवता आता आदरणीय आपल्याला विठ्ठल महाराज यांचं सुद्धा आशीर्वाद पर ऐकायचं आहे, म्हणून मी माझ्या वाणीला याच ठिकाणी विराम देते. भगवान बाबा की, वामन भाऊ महाराज की.
धन्यवाद आईसाहेब. यानंतर.